नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
खळबळजनक घटना. 3 वर्षांच्या चिमुकलीचा गळफास घेतलेल्या अवस्थेत मृतदेह, बाप लेकीचा दुर्दैवी अंत. बीडच्या रामगड परिसरात 3 वर्षीय चिमुकलीचा गळफास घेतलेल्या अवस्थेत मृतदेह सापडल्याने जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. याआधी 2 दिवसांपूर्वीच तिच्या पित्याने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली होती. मृतांची नावे जयराम शहादेव बोरवडे, वडील व अक्षरा जयराम बोरवडे, मुलगी अशी आहेत. 2 दिवसांपूर्वी जयराम आपल्या मुलीला घेऊन घराबाहेर पडला होता. त्यानंतर काही तासांतच तो इमामपूर शिवारातील झाडाला गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळला, परंतु मुलीचा मागमूस लागला नव्हता. सकाळी मात्र रामगड परिसरात अक्षरा हिचा मृतदेह लिंबाच्या झाडाला लटकलेल्या अवस्थेत सापडला. त्यामुळे हे प्रकरण अधिकच गूढ बनले आहे. प्राथमिक माहितीनुसार ही घटना कौटुंबिक वादातून घडल्याचा अंदाज वर्तविला जात आहे. केवळ 4 वर्षांपूर्वी जयरामचा विवाह झाला होता आणि 3 वर्षांच्या मुलीवर त्याचा फार जीव होता, असे नातेवाईकांकडून सांगण्यात आले. दरम्यान ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून या दुहेरी मृत्यूमागील नेमके कारण शोधण्यासाठी पोलीस तपास करत आहेत. या हृदयद्रावक घटनेमुळे बीडमध्ये सर्वत्र शोककळा पसरली आहे. प्रतिनिधी भारत गायकवाड सोबत Thalak ghadamod.
इमामपूर शहरामध्ये जयराम बोरवडे यांचा गळफास घेतलेल्या अवस्थेत मृतदेह आढळला होता. त्याबाबत मृतदेहाचे पोस्टमार्टम वगैरे करून पुढील कार्यवाही करण्यात आली आहे. आणि त्या दरम्यान त्यांच्यासोबत एक त्यांची 3 वर्षाची मुलगी अक्षरा नावाची मुलगी होती, पण ती मिळून येत नव्हती. त्याबाबत शोध चालू होता. आज रोजी सदर मुलीचाही गळफास घेतलेल्या अवस्थेमध्ये मृतदेह आपल्या रामगड परिसरामध्ये आढळून आलेला आहे आणि ते पुढील कार्यवाहीसाठी मृतदेह पाठवण्यात आलेला आहे. अधिक तपास सुरू आहे.
काय नेमकं कारण होतं पण?
कारण वगैरे त्याबाबत अजून तपास चालू आहे. कुठल्या कौटुंबिक कारण आहे का इतर कारण आहे, कशामुळे त्या पित्याने स्वतः गळफास घेतला आणि मुलीला अशा प्रकारचा गळफास दिल्याचा प्रकार दिसून येत आहे. अधिक तपास सुरू आहे.
त्या प्रकरणात काही पथकं वगैरे?
यामध्ये 3 वेगवेगळे पथक तयार करण्यात आलेले आहे आणि त्या ठिकाणी वेगवेगळ्या अँगलने तपास करण्यात येत असून त्याचे पुरावे वगैरे हस्तगत करणं चालू आहे. एकंदरीत सध्या जी काय तपास करण्यात आलं यावरून जे काय मुलीचे वडील आहेत त्यांनीच कुठल्या तरी कारणाने मुलीला गळफास दिला असावा अशी शक्यता असून त्यांनी स्वतः गळफास घेऊन आत्महत्या केली असण्याची शक्यता आहे.